नमस्कार मित्रांनो, मी नितेश सोनवणे बोलतो MARATHI UPDATE या चॅनलवरून. मित्रांनो, आधार कार्ड वापरण्यासाठी एक केंद्र सरकारने आनंदाची बातमी दिली आहे. आता आधार कार्डच्या कामासाठी तुम्हाला आधार केंद्रावर तासन तास रांगेत उभे राहण्याची गरज नाही. सरकारने आधारचं एक नवीन जबरदस्त मोबाईल ॲप लॉन्च केला आहे. याचे काय फायदे आहेत आणि तुम्ही घरी बसल्या कसे करू शकता हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वात आधी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, U I D A I आधारचे नवीन व्हर्जन लॉन्च केलं आहे. या ॲपचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा तुमचा जुना नंबर बंद झाला असेल तरीही तुम्ही हे ॲप वापरू शकता आणि तुमच्या आधारशी संबंधित सेवा मिळू शकता. या ॲपमधील सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे फेस ऑथेंटिकेशन. आतापर्यंत आधार डाउनलोड करण्यासाठी ओ टी पीची गरज लागायची, पण आता तुम्ही फक्त तुमचा चेहरा स्कॅन करून तुमचं आधार कार्ड व्हेरीफाय करू शकता आणि ते डाउनलोडही करू शकता. ज्याचा मोबाईल नंबर लिंक नाही त्यांच्यासाठी ही एक मोठी सुविधा आहे. आजकाल आधार फ्रॉडच्या घटना वाढतच आहेत, हे रोखण्यासाठी या ॲपमध्ये बायोमेट्रिक ॲपची सुविधा दिली आहे. तुम्ही एका क्लिकवर तुमचे फिंगरप्रिंट लॉक करू शकता, जेणेकरून तुमच्या परवानगीशिवाय कोणीही तुमच्या आधारचा वापर करून बँकेतून पैसे काढू शकणार नाही. आता तुम्ही या ॲपद्वारे घरबसल्या तुमचा मोबाईल नंबर अपडेट करण्याची विनंती करू शकता. तसेच जर तुमच्याकडे पत्ता बदलण्यासाठी स्वतःचे कागदपत्र नसतील तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील प्रमुखाचे आधार कार्डच्या आधारे तुम्ही तुमचा पत्ता बदलू शकता. तुमचे आधार कार्ड गेल्या काही दिवसात कुठे आणि कशासाठी वापरले गेले आहे याची संपूर्ण हिस्ट्री तुम्ही या ॲपमध्ये पाहू शकता. यामुळे तुमच्या आधारचा गैरवापर होत तर नाही ना, याची खात्री तुम्हाला करता येईल. तर मित्रांनो, हे नवीन आधार ॲप आजच डाउनलोड करा आणि या सुविधाचा लाभ घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तुमच्या मित्रांना व नातेवाईकांना नक्कीच शेअर करा. अशाच नवीन अपडेटसाठी MARATHI UPDATE या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.